गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 67वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 5वा अध्याय कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 66व्या प्रवचन पुष्पात आपण कर्माचे प्रकार किती आहेत व एक खरा कर्मयोगी शुद्ध कर्म कशा प्रकारे करतो याचे श्रवण केले. आजच्या 67व्या प्रवचन पुष्पात भगवंताचे खरे स्वरूप कसे असते आणि एक कृतज्ञ भक्त भगवंताला ओळखून त्याचे कर्म कशा प्रकारे करतो याचे श्रवण भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या आधाराने, त्यांच्या कृपेने व त्यांच्याच इच्छेने करत आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहे हेही आपण समजून घेऊया. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर भगवंत आणि भक्ताचा, गुरु शिष्याचा, भगवान श्रीकृष्ण व अर्जुनाचा सुख संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद, मधुर संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करताना कर्तेपणाचाही त्याग कशा प्रकारे करावा आणि जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, समाधानी कसे करावे हे समजावून सांगत आहेत. अर्जुन त्याचे श्रवण स्थिर व शांत चित्ताने करत असल्यामुळे हळूहळू अर्जुनाचा आत्मविश्वास बळावताना दिसत आहे आणि तो त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारेच करेल असे स्पष्ट जाणवत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत संवाद साधण्यास सुरू करतात आणि म्हणतात, अर्जुना, मी तुला थोड्या वेळापूर्वी कर्माचे प्रकार किती असतात आणि एक कर्मयोगी शुद्ध कर्म कशा प्रकारे चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन करतो हे समजावून सांगितले. आता मी तुला माझे स्वरूप कसे आहे, परमात्म्याचे स्वरूप कसे आहे हे समजावून सांगतो आणि एक कृतज्ञ भक्त त्याची भावना माझ्याबद्दल कशी ठेवतो आणि त्याचे कर्म कशा प्रकारे करतो हे मी तुला आता समजावून सांगतो. अर्जुना, माझे स्वरूप असे आहे की मन त्याचे विश्लेषण कधीही करू शकणार नाही. अर्जुना, परमात्म्याचे म्हणजेच माझे स्वरूप असे आहे की बुद्धी त्याला कधीही शोधू शकणार नाही, बुद्धी त्याचे संशोधन कधीही करू शकणार नाही. अर्जुना, कितीही चांगला वक्ता असेल तरी तो त्याच्या भाषणामधून, व्याख्यानामधून कधीही माझे वर्णन व्यक्त करू शकणार नाही अर्जुना. पण तरी देखील दुसरा कोणताही पर्याय नसल्या कारणाने माझे वर्णन हे फक्त शब्दातच केले जाऊ शकते. म्हणून विविध शब्द वापरून माझे वर्णन अनेक लोक करत असतात अर्जुना.
पण जो खरा कर्मयोगी असतो, खरा भक्त असतो, खरा शिष्य असतो, तो माझे वर्णन न करता मला प्रगल्भतेने, परिपक्वतेने त्याच्या अनुभवामध्ये, त्याच्या अनुभूतीमध्ये मला आणतो आणि माझा अनुभव प्रत्येक क्षणी घेत असतो अर्जुना. अरे अर्जुना, मी या सृष्टीचा निर्माता आहे, संरक्षक आहे, विस्तारक आहे, संहारक आहे आणि मी एक निरीक्षक देखील आहे अर्जुना. मी निरीक्षक का आहे? कारण या विश्वामध्ये सुरू असलेल्या अनेक घटना, अनेक परिस्थिती मला अलिप्तपणे, तटस्थपणे पाहाव्या लागतात, म्हणून मी एक निरीक्षक देखील आहे अर्जुना. मीच या सृष्टीचा, या सृष्टीमध्ये असणाऱ्या प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूंची निर्मिती केलेली आहे. ह्या भौतिक जगाचा भ्रम मीच निर्माण केलेला आहे अर्जुना. ह्या भौतिक सृष्टीची निर्मिती मी पंचमहाभूताने केलेली आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पाच महाभूतांनी, पंचमहाभूतांनी मी या भौतिक सृष्टीची निर्मिती केलेली आहे अर्जुना. या भौतिक सृष्टीमध्ये असणारे प्रत्येक वस्तू, मग ते सजीव वस्तू असो का निर्जीव वस्तू असो, ही प्रत्येक वस्तू मी त्याच पंचमहाभूताने निर्मित केलेली आहे अर्जुना. म्हणून हे पंचमहाभूते देखील माझेच आहेत, ही भौतिक सृष्टी देखील माझीच आहे आणि ह्या सृष्टीमध्ये निर्माण केलेले प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तू देखील माझीच आहे अर्जुना. आणि मी प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूमध्ये पंचमहाभूताच्या रूपाने सदैव उपस्थित असतो अर्जुना. ह्याची जाणीव, जागरूकता जो ठेवतो मी त्याला कृपा करतो, मी त्याच्यावर कृपा करतो, मी त्याला आशीर्वाद देतो. पण ह्याची जाणीव जो करत नाही, ठेवत नाही, ह्याबद्दल जो जागरूक राहत नाही, ह्याचा अनादर जरी एखाद्याने केला तरीही मी त्याला क्षमा करतो आणि त्याच्यावर देखील कृपादृष्टी ठेवतो अर्जुना. मी निर्गुण आहे, निराकार आहे, निर्दोष आहे, अरूप आहे, अजन्मा आहे, अमर्त्य आहे अर्जुना. पण तरी देखील विश्वाच्या कल्याणासाठी, सृष्टीच्या कल्याणासाठी मला अनेक वेळा रूप घेऊन, अवतार घेऊन यावा लागतो आणि मला सृष्टीतील प्रत्येक मनुष्य कोणता ना कोणत्या नावाने देखील ओळखतो अर्जुना. ह्यापूर्वी मला राम या नावाने ओळखत होते, आता ही सृष्टी मला कृष्ण या नावाने ओळखते अर्जुना. मला अनेक वेळा रूप अवतार घेऊन यावे लागले आहे आणि यापुढे देखील सज्जनांचे संरक्षण करण्यासाठी, दुर्जनांचा नाश करण्यासाठी, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी वेळोवेळी मी जन्म, अवतार आणि रूप घेऊन येणारच आहे अर्जुना. जो मनुष्य सकाम कर्मे करतो त्याला देखील मला फळ द्यावे लागते अर्जुना, कारण ते फळ दिल्याने, त्याच्या कर्मातून, सकाम कर्मातून फळ निर्माण केल्याने त्याची श्रद्धा माझ्याबद्दल वाढते, या सृष्टीबद्दल वाढते, माझ्या निर्गुण निराकार अवस्थेबद्दल त्याची श्रद्धा वाढते. म्हणून मला त्याच्या सकाम कर्मांना देखील फळ द्यावे लागते अर्जुना. पण मी कोणत्याही भक्ताचे, शिष्याचे पाप कधी ग्रहण करत नाही, ना मी कधी त्यांचे पुण्य ग्रहण करतो. त्यांनी अर्पण केलेला एक कण देखील मी कधीही स्वीकार करत नाही अर्जुना. पण अज्ञानाने झाकल्यामुळे प्रत्येक मनुष्य विविध वस्तू मला अर्पण करत असतो आणि त्याला असे वाटत असते की मी निर्माण केलेल्या ह्या सर्व वस्तू मीच परत स्वीकार करेन, पण तो मनोभावे अर्पण करत असतो. म्हणून मी ते काही काळासाठी, तात्पुरत्या काळासाठी स्वीकार देखील करतो अर्जुना. ह्या सर्व घटनांचा, ह्या सर्व कर्मांचा मनुष्यासाठी त्याची श्रद्धा वाढवण्यासाठी, त्याची भक्ती वाढवण्यासाठी मदत होते, म्हणून मी त्याचा स्वीकार करतो अर्जुना. आणि त्या अशा मनुष्यांना सकाम कर्मातून जी फळे मिळतात ती तात्पुरती फळे असतात. पण जो भक्त अज्ञानातून बाहेर पडतो, अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर पडतो, जागरूकतेने, जाणीवेने, शुद्ध जाणीवेने, संवेदनशीलतेने जीवन जगतो, तो मनुष्य माझा कृतज्ञ भक्त होतो अर्जुना. अशा कृतज्ञ भक्ताला, शिष्याला, तुझ्यासारख्या भक्ताला, तुझ्यासारख्या शिष्याला मी आत्मज्ञानाने संपूर्ण भरून टाकतो आणि त्याला हे समजावून सांगतो की तुझे कर्म माझी उपासना म्हणून कर. तुझे कर्म करताना कर्माच्या परिणामांचा म्हणजेच कर्मफळाचा विचार करू नको.
आणि कर्तेपणाचाही हळूहळू त्याग करायला शिक. असे मी प्रत्येक भक्ताला, प्रत्येक शिष्याला आत्मज्ञान प्रदान करून समजावून सांगतो. अर्जुना, अशा कृतज्ञ भक्ताच्या मागे शांती देखील त्याला शोधत शोधत येते. त्यानंतर आनंद, समाधान, स्थिरता, शांतता, प्रसन्नता, प्रेम, करुणा हे सर्व अशा कृतज्ञ भक्ताच्या शोधात येतात आणि त्याच्यामध्येच स्थिर होऊन राहतात. अर्जुना, हा कृतज्ञ भक्त स्वतःला नेहमी आठवण करतो की मी करत असलेल्या प्रत्येक कर्माचा मी करता नाही, खरा करता माझा भगवंत, माझा गुरु आहे. अशा प्रकारची आठवण हा कृतज्ञ भक्त प्रत्येक क्षणी प्रत्येक कर्मातून करत असतो. अर्जुना, हा कृतज्ञ भक्त प्रत्येक कर्मात सौंदर्य पाहत असतो. त्याच्या बोलण्यात, त्याच्या वागण्यात, त्याच्या वर्तणुकीत एक शांतता, सुखदायकता असते अर्जुना. म्हणून असा कृतज्ञ भक्त कर्माच्या प्रत्येक बंधनातून मुक्त होतो. तरी पण हा कृतज्ञ भक्त 9 महाद्वार असलेल्या ह्या शरीरामध्ये राहतच असतो. ह्या 9 महाद्वार असलेल्या शरीरामध्ये राहूनच तो त्याचे प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे करत असतो. अर्जुना, ह्या शरीरामध्ये असणारे 9 महाद्वार म्हणजे 2 डोळे, 2 कान, नाकाच्या 2 नाकपुड्या, एक तोंड, एक गुदद्वार आणि एक मूत्रनलिका असे हे 9 महाद्वार असलेले हे शरीर आहे. या शरीरामध्ये राहूनच तो कृतज्ञ भक्त, तो कर्मयोगी त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, कर्मफळाचा त्याग करतो आणि कर्तेपणाचाही त्याग कर्म करत असतानाच करत असतो. आणि हाच खरा कर्मसन्यास आहे. तो त्याचे घर कधीही सोडत नाही. तो त्याचा समाज, त्याचे गाव, त्याचे राज्य कधीही सोडून इतरत्र जात नाही. ज्या ठिकाणी जन्मतो, ज्या ठिकाणी राहतो, तिथूनच सर्वोत्तम प्रकारे कर्म करून, कर्मफळ व कर्तेपणाचा त्याग करून स्वतःच्या देहाला, ह्या 9 महाद्वार असलेल्या शरीराला प्रारब्धावर सोडतो. सुखाचाही अनुभव घेतो, दुःखाचाही अनुभव घेतो, पण ते अनुभव, सुख दुःखाचा अनुभव हे फक्त शारीरिक स्तरावरील अनुभव असतात. अशा प्रकारे हा कर्मयोगी त्याचे देह प्रारब्धावर सोडतो, कर्माचा कर्ता तो नाही हा ठाम विश्वास निर्माण करतो. आलेले कर्मफळ माझ्या चरणी अर्पण करतो आणि कर्तेपणातूनही सदैव बाहेर असतो. म्हणून तो कर्मबंधनातून सदैव मुक्त जीवन जगतो आणि त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी करतो. हे सर्व करत असताना तो त्याच्या शरीरापासून, मनापासून, बुद्धीपासून सदैव अलिप्त राहतो, तटस्थ राहतो. म्हणूनच तो त्याचे जीवन चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन शुद्ध भावनेमध्ये, सद्भावनेमध्ये त्याचे जीवन जगत असतो. अर्जुना, असा हा कृतज्ञ भक्त, खरा कर्मयोगी माझे स्वरूप, परमात्म्याचे स्वरूप ओळखून त्याचा प्रत्येक क्षण, प्रत्येक कर्म करत असतो. अर्जुना, तू देखील माझा कृतज्ञ भक्त आहेस, कृतज्ञ शिष्य आहेस. तू पण खरा कर्मयोगी हो. तुझे युद्ध कर्म करत असताना, जे तुझे नियत कर्म, स्वकर्म आहे, हे करत असताना तू या युद्ध कर्मातून निर्माण होणारा परिणाम जो काही असेल, जे काही कर्मफळ असेल, तू माझ्या चरणी अर्पण कर आणि कर्तेपणातूनही बाहेर पड अर्जुना. तेव्हाच तू तुझे जीवन कर्मबंधनातून मुक्त करू शकशील आणि तुझे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, समाधानी, शांत, प्रेमळ, करुणामयी, विवेकी व विनम्र करू शकशील अर्जुना. आणि हेच मनुष्याच्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय आहे. त्यामुळे तू कर्तेपणातून बाहेर पडायला सुरुवात कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, भक्त अर्जुनाला, द्वापार युगातील अर्जुनाला करत आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की प्रत्येक मनुष्याने विवेकाने, प्रगल्भतेने, परिपक्वतेने परमात्म्याच्या अनुभवात स्थिर व्हावे. भगवंताच्या अस्तित्वाचा अनुभव प्रत्येक क्षणी घेण्याचा प्रयत्न करावा आणि ते करत असतानाच प्रत्येक कर्म भगवंताची उपासना समजून करावे.
कर्मफळातून बाहेर पडायला शिकावे आणि कर्तेपणाचाही त्याग करायला शिकावे. तेव्हाच तो मनुष्य त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करून चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर स्थिर होऊन त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी व विनम्र करू शकतो. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 5वा अध्याय कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 68व्या प्रवचन पुष्पात एक खरा कर्मयोगीच विवेकाचा सूर्य कसा असतो, ज्ञानाचा सूर्य कसा असतो, हे आपल्याला भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली समजावून सांगणार आहेत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.